रामकृष्णे रामकृष्ण कोकण बोलतोय काही नाही विषय असा होता की, की। आपण डोंगरावरती त्या नामदेव शास्त्रीच कीर्तन ठेवलेलं आहे हा तर त्याचा त्याला आमचा विरोध राहणार आहे त्या महाराजाला तुम्ही आणू कालच झालं कारण त्यांनी त्या संतोष देशमुखच्या मारेकरांना समर्थन दिलं संपलं सगळं संपलंय ना त्याला आणू नका नाही तर आम्ही त्याला कीर्तनात काळ फास बदललं पण हा नाहीतर आम्ही त्याला कीर्तनात काळ फासणार असं ठरवलंय आम्ही आणि आपण ठोलं कोणी ठुन कीर्तन कोणी ठेवलं आपणच ठेवलं होतं ना ते आपल्या शब्द मला ऐकायचं आपणच ठेवलं पण मारे करायचं नव्हतं पण त्यांनी नाही करायला पाहिजे पाहिजे आणि जर समजा त्यांनी त्याच्याबद्दल काही माफी मागितली तर सगळ्यांच सोडत त्यांनी जर काही माफी मागितली तर मग काय हरकत नाही नाही सोडूनच द्या आपल्याला माग आपल्याला वेळ पण नाहीये ना ठीक आहे ठीक आहे काय हरकत नाही Okay, okay, कॅन्सल झालं ते ओके ओके हा आपलं इथं कोणतंच नाहीये म्हणजे कोणीच ठीक आहे ठीक आहे चाल त्यांचं काय पण कोणतंच नाहीये म्हणजे तालुक्याचं नाही कोणीतर नाही विषय बाकी कारण त्यानं फक्त पक्षाचा विषय नाही पक्षाचा नाही त्यानं एका गुन्हेगाराला समर्थन केलंय म्हणून नाही नाही पण त्या माणसांनी पक्ष कुणी काय करायलाच नाही पाहिजे इथंच नाही पाहिजे पर बस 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 असं हे करून हो हो मला वाटलं तुम्ही इथं आले म्हणून मला फोन करत आहे नाही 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 त्यासाठीच मी फोन केला मला नंतर एकदा कल्पना दवा आपल्या तिथं परत तुम्ही म्हणता की झालं तुम्ही अगोदर आपल्या माणसाला काय हरकत आलच झालं ते कॅन्सल पण झालं ठीक आहे मग काय हरकत नाही नंतर तुम्ही म्हणाल नको की आपण इथं असताना तुम्ही मला कल्पना का नाही दिली बा नाही नाही हा हा ठीक ठीक हॅलो हॅलो आगा। आगा। नमस्कार नमस्ते बोला की कुठे वरतीच डोंगरावर डोंगरावरती डोंगरावरती बरं आहे का ना याच्यासाठी एक फोन केलाय तुम्हाला मी आपल्या सत्यामध्ये नामदेव शास्त्रीचं एक कीर्तन ठेवलेलं आहे आपण बर बर हा तर त्याला आमचा आता विरोध आहे आमच्या मराठवाड्यातल्या काही लोकांचा का माहिती आहे का त्यांनी जर माफी जर नाही माहिती त्यांनी त्या संतोष देशमुख हत्या प्रकरणात आरोपीच समर्थन केलंय बरोबर त्याची मागणी आम्ही केलेली आहे तुम्ही त्याची माफी मागा त्याच्याबद्दल बरोबर ते जर नाही केलं तर त्याला आम्ही कीर्तनात काळ फासणार दिस, आहोत ऐकले तुमच्या मताशी आम्ही टोटल भंडारा डोंगर ट्रस्ट सहमत आहे आपण सर्व एकच आहोत काल मीटिंग झाली डोंगरावरती सीपी साहेब वगैरे सगळे होते डोंगरावरती मराठा संघाचे पुणे जिल्हा सगळ्या संघाचे सगळेजण होते अख्खे ती मीटिंग झाली आणि त्या मिटिंग मध्ये विषय झाला की त्यांना आता इथे आणायचं नाही बस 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 एवढेच आमची विनंती राहील त्यांना आणू नका आणलं तर त्याचा आपलं म्हणजे त्याला आम्ही काळ फासू पण त्याच्यामुळे आपल्या डोंगराचं पण कुठेतरी बदनामी होईल ठीक आहे हॅलो हा हॅलो हा हा आवाज आवाज नाही आई तर डोंगरावर रेंज नाहीये त्याच्यामुळे काही अडचण नाही तुमच्या माताशी शंभर टक्के सहमत आहे तुम्ही ज्या पद्धतीने मानताय त्याच पद्धतीने धन्यवाद मित्रांनो ही व्हायरल क्लिप आहे या क्लिपची आम्ही पुष्टी करत नाहीत रामकृष्ण हरी जय जगद्गुरु जय शिवराय जय भीम